नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News.
महाविद्यालयाच्या वतीने आणि माझ्या महाविद्यालयाचे प्रथम प्राचार्य कैलासवासी कृष्णाजी शेषाद्री मार्डीकर साहेब यांच्या स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव श्री अतुल मार्डीकर यांच्या प्राजक्ता टेक्नॉलॉजीच्या वतीने आणि दयानंद शिक्षणशास्त्र महाविद्यालयाच्या वतीने गेल्या जवळजवळ 20 वर्षांपासून दयानंद डॉक्टर मार्डीकर शिक्षक सक्षमता पुरस्कार दिले जातात. या पुरस्कारासाठी सोलापूर जिल्ह्यातील प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षकांना आवाहन करण्यात येते. त्यांचे प्रस्ताव मागवून घेतले जातात. प्रस्ताव महाविद्यालयामध्ये विशिष्ट फॉर्ममधून भरले जातात, स्वीकारले जातात, त्याचं परीक्षण केलं जातं आणि जिल्ह्यातून प्राथमिकमधून एक, माध्यमिकमधून एक आणि उच्च माध्यमिकमधून एक अशा 3 शिक्षकांना दयानंद डॉक्टर मार्डीकर शिक्षक सक्षमता पुरस्कार दिला जातो. या पुरस्काराचं स्वरूप 5,000 रुपये रक्कम रोख, सन्मानचिन्ह, मानपत्र आणि कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केला जातो. हे महाविद्यालयाची जवळजवळ गेल्या 20 वर्षापासूनची मोठी परंपरा आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण योग्य माध्यमातून सोलापूर जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातील सर्व शिक्षकांपर्यंत ही बातमी पोहोचवावी. यावर्षी थोडासा बदल करून आम्ही पॉलिटेक्निकच्या सुद्धा शिक्षकांचा यामध्ये अंतर्भाव करणार आहोत. दरवर्षी प्रस्ताव मागवत असताना संबंधित शिक्षकाकडून प्रस्ताव मागवले जातात, परंतु कधी कधी काही चांगले शिक्षक यामधून वंचित राहतात. म्हणून असंही आवाहन करण्यात येत आहे की ती ज्या शाळेमध्ये किंवा ज्या महाविद्यालयात किंवा ज्या विद्यालयात काम करत आहेत, पॉलिटेक्निकमध्ये काम करत आहेत, तिथल्या प्रमुखांनी, म्हणजे शाळा प्रमुख असतील, संस्था प्रमुख असतील, मुख्याध्यापक असतील, प्राचार्य असतील, त्यांनी त्यांची नावं आमच्याकडे सुचवायला हरकत नाही. आम्ही आवश्यकतेप्रमाणे त्यांच्याशी संपर्क साधून त्यांच्या संदर्भातली माहिती घेऊन त्यांचा या प्रस्तावाच्या अंतर्गत अंतर्भाव करून घेऊ शकतो. तर या बाबतीत आपल्याला साधारणपणे 5 मार्च 2024 पर्यंत हे प्रस्ताव देण्यासाठीचे फॉर्म महाविद्यालयातून, कार्यालयातून उपलब्ध राहते विनाशुल्क.